नमस्कार, हे आहे टायटल न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात ठळक बातम्या. पहा टायटल न्यूज नेटवर्क सोबत. वसमत येथे गणरायाचे उत्साहात स्वागत. वसमतमध्ये श्री गणेशाचे उत्साहात स्वागत करण्यात आले. वसमतमधील गणेश मंडळांनी वाजत गाजत श्रीच्या मिरवणुका काढून स्थापना केली. घरगुती गणपतीची स्थापना करण्यासाठी गणेश भक्तांनी बाजारात गणपती मूर्ती खरेदी करण्यासाठी व साहित्य खरेदी करण्यासाठी गर्दी केली होती. त्यामुळे वसमत शहरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. वसमतमध्ये गणेशोत्सवानिमित्त बाजारपेठ गजबजलेली आहे. घरगुती गणपती स्थापन करण्यासाठी प्रत्येक घरातील व्यक्ती गणेश मूर्तीची खरेदी करण्यासाठी जिल्हा परिषद मैदानावर दाखल झाले होते. त्यामुळे जिल्हा परिषद मैदानावर प्रचंड गर्दी झाली होती. तसेच बाजारपेठेतही गर्दी झालेली होती. गणेश भक्तांनी गणपतीच्या मूर्ती खरेदी करून त्यांची यथायोग्य पद्धतीने स्थापना केली आहे. सार्वजनिक गणेश मंडळाच्या गणेशाची स्थापनाही उत्साहात झाली आहे. गणपतीची मूर्ती नेताना मंडळांनी वाजत गाजत स्वागत सवाद्य मिरवणुका काढून गणेशाची स्थापना केली. श- वसमत शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कुंदनकुमार waghmare यांनी गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर बाजारपेठेत व गर्दी होणाऱ्या ठिकाणी विशेष पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. त्यामुळे रहदारी ठप्प होण्याचे प्रमाण कमी झाले. शहराच्या विविध भागात गणेश मंडळांनी गणपतीची स्थापना केली. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गणेशाची स्थापना अत्यंत आनंदात व उत्साहात शांततेत पार पडली. पूर्णा सहकारी साखर कारखाना गणेश मंडळाची स्थापना. वसमत येथील पूर्णा सहकारी साखर कारखाना कर्मचारी गणेश मंडळाची स्थापना दरवर्षीप्रमाणे याही वर्षी उत्साहात झाली. यावर्षी पूर्णा कारखान्याचे चेअरमन जयप्रकाश दांडेगावकर व त्यांच्या सुविद्य पत्नी सौ ज्योतिताई दांडेगावकर यांच्या हस्ते श्री गणेशाची प्रतिष्ठापना व पु- महापूजा करण्यात आली. पूर्णा कारखाना कर्मचारी गणेश मंडळाच्या स्थापनेच्या वेळी चेअरमन जयप्रकाश दांडेगावकर यांच्यासह उपाध्यक्ष Sunil Kadam, Shankarrao Ingole, D G Herlekar, S R Dalvi, Laxman Dhore, Kishan Navghare, Madhav Nadre, Namdev Gaikwad आदींची उपस्थिती होती. गणेश उत्सवानिमित्त वसमत पो- शहर पोलीस ठाण्यात शांतता समितीची बैठक. वसमत शहर पोलीस ठाण्यात गणेश उत्सव व आगामी सणाच्या पार्श्वभूमीवर शांतता समितीची बैठक बोलावण्यात आली होती. या बैठकीत वरिष्ठ अधिकाऱ्यांनी विविध सूचना केल्या. सण उत्सव शांततेत पार पाडण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. बैठकीसाठी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. पोलीस निरीक्षक कुंदनकुमार waghmare यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस ठाण्यात शांतता समितीची बैठक पार पडली.
या बैठकीसाठी अतिरिक्त पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, D Y S P Maruti Thorat, police निरीक्षक कुंदनकुमार waghmare, उपविभागीय अधिकारी विकास माने, तहसीलदार शारदा दळवी यांच्यासह नगरपालिका, वीज वितरण कर्मचारी, महसूल अधिकारी कर्मचारी व विविध खात्याचे पदाधिकारी, कर्मचारी, अधिकारी व वसमत शहरातील गणेश मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. वसमत तालुक्यातील दारेफळ येथे महिला मंडळांना साडी चोळीचे वाटप. वसमत तालुक्यातील मौजे दारेफळ येथे आमदार राजू भैया नवघरे सेवा प्रतिष्ठानच्या वतीने गजानन महाराज मंदिर परिसरामध्ये करणाऱ्या सेवेकरी महिला व गावातील गजानन महाराज मंदिर दारेफळ येथे सेवा करणाऱ्या सेवेकरी महिलांना साडी चोळीचे वाटप करण्यात आले. आमदार राजू भैया नवघरे यांच्या सुविद्य पत्नी सौ वर्षाताई नवघरे यांच्या हस्ते महिलांना साडी चोळीचे वितरण करण्यात आले. या कार्यक्रमासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्षा कांचनताई शिंदे, अयोध्या भालेराव, अयोध्या भालेकर, मीरा भालेराव, रेखा फासाटे, सुमन भालेराव यांच्यासह सेवेकरी महिला, गावातील महिला मंडळी, भगी महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या होत्या. यावेळी गावकरी मंडळीचीही मोठ्या संख्येने उपस्थिती होती. गणेश उत्सवाच्या पहिल्याच दिवशी अर्धे गाव अंधारात. वसमतमध्ये गणेश उत्सव दिवसभर उत्साहात पार पडला, मात्र रात्री अर्धे गाव अंधारात बुडाले. तांत्रिक बिघाड झाल्याने कवठा फीडरसह इतर भागातील वीज पुरवठा खंडित झाला होता. त्यामुळे मंगळवार पेठ, बुधवार पेठ, शहरपेठसह अनेक भागात अंधार झाला होता. यामुळे या भागातील ganpati स्थापना, आरती अंधारात करण्याची वेळ आली. रात्री पाऊस सुरू व वीज गुल अशी अवस्था होती. रात्री साडेबाराच्या सुमारास वीज पुरवठा सुरळीत करण्याचा प्रयत्न झाला, मात्र थोड्या वेळाने पुन्हा अंधाराचे साम्राज्य झाले. वीज वितरण विभागाचे अधिकारी, कर्मचारी वीज पुरवठा सुरळीत करण्याचे शर्थीचे प्रयत्न करत होते. काही भागात वायर तुटल्याने बिघाड झाला असल्याचे वृत्त आहे. उत्सवाच्या पहिल्याच दिवशी अर्ध्या गावाला अंधाराचा सामना करावा लागल्याने गणेश भक्तांच्या उत्साहावर विरजण पडले होते.